त्याला तरुण मोडून दाखवलं गेलं मागचं आणि पुढचं काय दाखवलं गेलं नाही खरं म्हणजे अर्धवट दाखवण्याच्या भरवशावर हे देशामध्ये काहीतरी वेगळं वातावरण निर्माण करून काँग्रेसला अडचणीत आणण्याचं काम त्या ठिकाणी काम काही ठराविक मीडिया ही करते आहे ती जाणून बुजून करते आमची भूमिका स्पष्ट आहे जे आमच्या राहुलजी गांधींनी आमच्या मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी जी भूमिका मांडली ती भूमिका आमच्या पक्षाची आहे मी काल बोलताना जे म्हणालो की हे पहिल्यांदा होते आहे की अतिरेक्यांना वे, वे, एवढा वेळ मिळाला तर तेवढाच दाखवल्या गेला पण त्याच्या पुढे जे मी म्हणालो पुन्हा आमच्या सगळ्या चॅनलला माझी विनंती आहे की पूर्ण दाखवा की ह्या वेळेस अतिरेक्यांना शिकवून पाकिस्तानी पाठवलं या देशामध्ये अंतर्गत यादवी व्हावी म्हणून धर्म विचारला गेला धर्म विचारून मारला गेला आणि हा देश कमजोर करायचा या देशाच्या एकात्मतेला सार्वभौमतीला अखंडतेला हा खिन्नार पाडायची होती त्यांना त्यामध्ये यश मिळवायचं होतं म्हणून अशा प्रकारचा त्यांनी हे केलं कारण अतिरेक्याला कुठला धर्म नसतो हे मी त्या ठिकाणी म्हणालो पण त्यांच्या मागे उद्देश जो होता पाकिस्तानचा भारताला कमजोर करण्यासाठी हा हल्ला भारतावरचा हल्ला होता म्हणून शिकवण पाठवलं कारण सव्वीस वर्षानंतर पर्यटकावर झालेला हल्ला आहे हे यश लपवण्यासाठी माझ्या भाषणाला तोडून म्हणून ठेवलं म्हणून मी या माझ्यामुळे माझ्या बोलण्यामुळे आमच्या ज्या विचारानुसार आणि निष्पाप लोकांचा बळी गेलाय त्यामध्ये अतिरेक्यांनी त्यांना मारलंय त्यांच्या कुटुंबियाला काही वेदना झाल्या असतील तर मी माफी मागेल आणि मी माफी मागतो आहे पण मीडियानाही माझी विनंती आहे की भाषण पूर्ण राखवा अर्धवट दाखवून देशातील लोक दूषित म्हणजे सरकारचं अपयश लपवण्यासाठी हे उलट त्याला त्या पद्धतीनं मोडून दाखवून काहीतरी संभ्रम निर्माण करण्याचं काम होऊ नये माझी भूमिका ही स्पष्ट होती अतिरेकी पहिल्यांदा धर्म विचारतायत अतिरेकानं एवढा वेळ मिळाला त्यांना शिकवून पाठवलं गेलं आणि या देशामधील दोन धर्मामध्ये दे भांडणं लावण्याचं काम आणि देश कमजोर करण्याचं काम त्या ठिकाणी त्या पाकिस्तानचा होता असं माझं मत होतं